कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
नमस्कार, हाय, हॅलो, welcome. गावाला व्हॉट्सअप, शहराला राम राम. मी श्रेयस तळपदे आपणा सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे चल भावा सिटी. माझ्या मागे काय ओळखलं? हे भव्य आलिशान सगळ्या सुखसोयी असलेलं स्वप्नवत असं मुंबई मॅन्शन. एक असं मॅन्शन जे डिजिटल आहे आणि स्मार्ट आहे. इथे आपले गावरान ब्रो आणि सिटी सुंदरी एकत्र राहणार आहेत. इथे कोणी काही कमावणार तर कोणी गमावणार, भांडणार, रुसणार, हसणार, रडणार, इगो क्लॅशेस पण होणार. कोणी कमी पडणार तर कोणी कुणावर भारी होणार. हे सगळं होत असताना ते बरंच काही शिकणार आणि नकळत बरंच काही शिकवूनही जाणार. चला तर बघूया आता नक्की काय होणार.
आम्ही मुंबई मॅन्शनला जायला एवढे एक्सायटेड होतो, पण आम्हाला कुठेतरी वेगळीकडेच नेलेलं. तिकडे मुलं तर नव्हतीच, फक्त एक टीव्ही होता.
हा विला आहे आमचा.
ए भारी. हाय हाय.
मला कलर पॅलेट
हे खूप छान आहे.
Aesthetic enough.
Aesthetic.
आपण सगळे खूप छान दिसू इथे.
ते स्नूकर गेमिंग झोन.
ओहो, स्नूकर आहे. ए मसाज चेअर आहे.
Chocolate. No, is this a chocolate fountain? हा खरंच मुंबईचा मॅन्शन आहे.
गर्ल्स, काय म्हणताय? मुंबई मॅन्शन कसं वाटलं तुम्हाला ते सांगा.
मेन्शनच वाटलं एकदम भारी.
ना, एक एक करून सांगा काय काय नोटीस केलं.
चॉकलेट फाउंटेन सगळ्यात पहिले मी बोलते, सगळ्यात पहिले मी बोलते. मी खूप दिवसांपासून गोड नाही खाल्लं आणि त्याच्यानंतर मी ते बघितलं, माझ्या तोंडात पाणी यायला लागलं.
Oh my God.
Task नंतर जे रिलॅक्स वाटणार आहे मसाज चेअरवर.
हो यार. आणि त्याच्यासाठी जी भांडणं होणार आहेत सगळ्यांमध्ये.
पाणी भरायला नंबर लागतात ना तसे.
पण मला म्हणजे बेड्स असं काय म्हणजे काय?
सिंगल बेड, डबल बेड, मग तिकडे पण भांडणं होणार आहे, कोणाचं सिंगल कोणाचं डबल.
अच्छा, मग तुम्ही असं ठरवून ठेवलंय का कोणाचं सिंगल कोणाचं डबल?
नाही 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 नाही.
I have never shared beds with anyone or rooms with anyone. I don't, I'm not sharing bed.
Single bed होता, मी सिंगल.
सगळ्यांना सिंगल.
मी सिंगल. मग तू एकटीच राहा.
नाही, मला चालेल, मी एकटी आली, मी एकटी चालेल.
जे तू म्हणली आहेस ना की मी एकटी आहेस, मी एकटीच, मला फक्त एवढं ओपिनियन द्यायचं आहे की तुला कधी ना कधी कोणाची तरी गरज लागणारच आहे. मग तू असं नको बोलूस की मी एकटीच करेल आणि मी एकटीच आहे.
तुम्ही रॅट रेस मध्ये नाही, एक केलं तर सगळं
तू रॅट रेस मध्ये जशी जशी तू म्हटली ना,
तुला काही ना काही ऍडजस्ट करावंच लागणार आहे.
गायत्री, तुला आवडतं बेड शेअर करायला की नाही?
I don't have a problem, पण मी प्रिफर नाही करणार.
तुला आणि जर का काजलला आपण एका बेडवर सांगितलं की तुम्हाला शेअर करायचं आहे बेड, तर?
तिच्या या वागण्यामुळे मला आता ऍडजस्ट नाही करायचं तिच्यासोबत. But if she takes a step towards me, I will not take four steps back. I will also take a step towards her.
एकंदरीतच मुलांचं मला जरा भवितव्य
धोक्यात दिसत.
<laughs> नाही, पण तसं नाही आहे. ऑफकोर्स तुम्ही सगळ्या इंडिपेंडंट मुली आहात, you know, तुमची स्वतःची एक आयडेंटिटी आहे, तुमचे स्वतःचे विचार आहेत आणि तेच आम्हाला हवेत या शोमध्ये, जे जेणेकरून त्या मुलांवर कसं ट्रेनिंग होतं, काय होतं, आणि that is what is going to make it interesting. Okay, मुलांबद्दल तुम्हाला काय वाटलं हे मला जाणून घ्यायचं आहे.
मला वाटलं की स्टार्टिंगचे जे तीन चार पोरं होते, दे वर व्हेरी स्वीट, असं कॉय, एकदम शाय, बट जे लास्टला दोन तीन आले ना आणि ते असं काहीतरी बोलले, छोटे कपडे, इज्जत, असं सगळं खूप असं हर्ट झालं. आणि ऑब्व्हियसली ऐकायला चांगलं नाही वाटत, because कपड्यांच्या पण पलीकडे बघितलं पाहिजे पोरींना. मे बी त्याच्यावरती माझी टकाटक होईल डेफिनेटली.
टकाटक.
टकाटक.
मला सांगा पटकन, तुम्हाला काय वाटतं कोणाचं पेरिंग कोणाबरोबर होईल?
मी मी सांगू, माझं अथर्व सोबतच असेल मला असं वाटतंय.
क्रिश.
क्रिश, ओके.
क्रिश थोडा स्ट्रॉंग पण वाटतो, ऍब्स पण आहेत, तर मला पण.
ज्याच्याकडे धनुष्यबाण होता, जोहारवाला.
अच्छा, शत्रुघ्न.
मला त्याची पर्सनॅलिटी खूप आवडली. मला त्याची पर्सनॅलिटी खूप आवडली. किंवा जो लास्ट आलेला, जो माझ्या डोक्यात गेलाय, पण मला असं वाटतंय की मी कुठेतरी त्याचे मत बदलू शकीन.
म्हणजे रामा.
हा, रामा. आयदर शत्रुघ्न किंवा रामाबरोबर माझं व्हावं असं मला वाटतंय.
तुला असं वाटतं?
येस सर, जो लास्टला ज्याला मी आन्सर केलं होतं वाघ्या, सो त्याचे खूपच म्हणजे तो असाच आहे की नाहीच म्हणजे नाहीच. हे बदलणं इतकं इम्पॉर्टंट आहे त्याच्यासाठी आणि ते पॉझिटिव्हलीच मी करणार. हे त्यांच्यासाठी नवीन लाईफ आहे.
ओके,
त्यामुळे हे बघणं आणि हे करणं तो आता नवीन नवीन शिकेल.
आपण ज्यांच्याबद्दल एवढं सगळं बोलतोय ते तुम्हाला सगळ्यांना भेटायला खरं तर खूप आतुरतेने थांबलेत. तुम्हाला भेटायचंय मुलांना? हा, ओके. उघडा ते दरवाजे, उघडा. पाठवा रे मुलांना, पाठवा.
लागलेच खतरनाक आहे लगा.
Grand entry.
कसं वाटत असेल त्यांना आता गाडीत बसून एंट्री अशी घेताना? ओ हो.
हो, बघ ना कसलं, कधी नव्हतं बघितलं असं, बघ कसलं भारी झालं. खाली उतरल्यानंतर मी लगेच ते घर बघितलं, ते घराच्या बाहेरचे झाडं, पिक्चरमध्ये जसं पिक्चरमध्ये बघतो ना तसं मी असं पिक्चरमध्ये टीव्हीत बघत होतो, पण मला ती समक्ष म्हणजे समक्ष डोळ्याने बघायला भेटलं.
ओ भाई
भाई,
पिंजरा पिंजरा पिंजरा
मुंबई.
मुंबई
मुंबई लागा खरं.
मुंबई बाबा मुंबई.
कसं वाटायला लागलं.
प्लेस काय, बंगला काय, सजावट, सोनं आमच्यासाठी काय सजावट केलेलं होतं.
माझ्या आयुष्यात तसला बंगला कधी नव्हता बघितला आणि स्वप्नात बी तसला कधी नव्हता आला. त्याच्यापेक्षा त्याचे कित्येक भारी बंगला ते मला त्याचा एक नजारा दिसला.
गेटच एवढं मोठं होतं की आमचं घर पण नाही तेवढं मोठं, तेवढं मोठं यांचं गेटच आहे, एवढं मोठं इथं.
खुश आहेत ती लोक, एकदम खुश झाले, एकदम खुश आहेत.
काय ब्राईट
कातील म्हणा, कातील कातील रे भाई.
कधी आलो नाही रे आपण इकडे.
कातील नाही, डेंजर वा.
बाहेरून एवढा आहे म्हणलं तर आत गेल्यानंतर कसं असेल म्हणलं, ते आतमध्ये गेल्यानंतर कसं वाटेल म्हणून त्याची एक मला एक ही होती.
कुठे जायचं तूच नाही.
ते फिगर आउट करतायत की कुठे काय कसं.
चला इकडे मध्ये जायचं का? चला कुठं मध्ये बघून येऊ ना.
चला चला चला.
वा वा वा.
दरवाजा खोलायचा प्रयत्न केला तर नाही का दरवाजा हा खुलतच नव्हता.
हे काढायचं कसं आणि जायचं कसं म्हणलं मध्ये. आता आमच्या इकडे काढायचं म्हणलं ह्याला तर कडी बी नाही. ढकलायला गेलो तर ढकलायला निघा नाही बी ती. बाहेर वडाला बघितलं बाहेर बी निघा ना.
त्यांना आता आत जायचंय पण त्यांना कळत नाही आत जायचं कसं.
हे खोलतं कसं जा? खोलतं कसं?
सिटीमधला त्यांचा हा अगदी पहिला एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे त्यांना ते ऍक्च्युली एक कार्ड यूज करायचं आहे, पण they have no clue की ते.
झी फाईव्ह ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.